ही राणी नाही ना तर काही समजूनच नाही राहिलं. माय वस्तू कुठं आहे ना कुठं नाही काही समजून नाही राहिलं. हा आणि गमूनही नाही राहिलं घरात. घरात आलं का खाली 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 खालीच राहील लागते सगळं. कॉलेजमध्ये जायचं आहे, वेळ झाला पहिलेच. हा कॉलेजमध्ये जायचं आहे, आज उठवलंय नाही कोण. हे बरोबर उठवते मध्ये. हा आणि आज कोणीच नाही उठवलं, आई नाही नाही उठवलं. आईले तरी सांगितलं होतं बरं मी ना, हा का मला सकाळी उठव जाऊ लवकर. नाही आता काय करू, मायवाले नाही का घड्याळी दिसून नाही राहिली आणि वॉयलेटही दिसून नाही राहिलं. तिला फोन करू का? नाही फोनही उचलत नाही ते. राणी राणी माझ्या फोनही उचलत नाही आणि मग बोलतही नाही. एक तर तिला मागलं तर बरोबर हा बोलते, पण एकडे एकडे बोलते. आता एवढ्या सकाळी सकाळी फोन करू नऊ नऊ साडे नऊ वाजता. हा कधी जाऊ मी आता कॉलेजमध्ये? अजून जेवायचंही हाव. एक तर उठलो नाही लवकर. जाऊ दे पाय तुम्ही आईले पैसे मागतो ना, आईजवळचे घेतो. कुठं गेलो माझ्या वॉलेट कुठं नाही तर काय माहिती. आईले विचारू का? आईनं की ठेवलं असं नाही तर बरोबर. हा खिशातून काढून कपडे धुवायच्या वेळेस आईले माहित असं, आईले विचारतो.
चल बाई पटपट अं, नाश्ता गिस्ता बनवतो. हा सागर जाईन कॉलेजमध्ये. आता एवढे दिवस झाले बाई अं, काम करायची सवय नाही राहिली. हा हे राणी गेली तर राणी आली तेव्हापासून आता राणी गेली तर मलाच करावं लागून राहिलं सर्वच्या सर्व. कधी येते आणि कधी नाही का बाप्पा ते गावावर. हा आता तिच्या माईच्या समोर म्हणून नाही शकली मी. सागरले सांगितलं असं, सागरले सागरले विचार लागन. तर पहिले त्याचा डब्बा देतो बनवून आणि त्याला नाश्ता बनवून देतो आणि मग त्याच्या बापासाठी काही नाही काही बनवा लागन. एक तर ते पोहे बी खात नाही, हा त्याला अलग वेगळा बनवा. काय बापा राणी बरी होती बाई कराले, आठवण येऊन राहिली होती तिची वाली. आता मला करा लागून राहिलं तर पटकन बनवून दे कोणतंही काही, चाय बनवून दे. आ आणि हे बनव बाई ते बनव बाई, पटकन बनवून नाही दे बाई. हा भात लवकर बनवता येते पोट्टीले, लवकर लवकर बन बनवते स्वयंपाक गिंपाक. गेली तर कितीक दिवस राहते ना कितीक दिवस नाही बापा. आणि एक तर दहाच्या पहिले त्या सागर नाही मारलं तिने. हा आता काय माहित का ते रागच काढून आता येणच नाही बाई ते आठ पंधरा दिवस आता नाही येत लवकर. हा माहित तर करू करू सारं हे होऊन जाईन हो बापा. हा एक तर थंडीचं लय अकडते हो बापा, उठ नाही होत नाही थंडीचं आणि काही नाही नाही पुराचा डब्बा आणि हे आणि ते सकाळीच लागा लागते मला आठ नऊ आठ साडेआठ वाजता. हा कराले काय करावं बापा, खरंच थंडीच्या याच्यातच जाज होते या पुरीले बी. हा हिराणीले नाही बरोबर तिनं का नाही जन्मबुजून बोलवलं असं मायले. हा जन्मबुजून बोलवलं होय तिनं.
आई तुला माझ्या वॉलेट काढलं का खिशातून? दिसलं काय तुला वॉलेट?
वायलेट काय तर वायलेट रे? आणि कोणतं वायलेट रे आलं?
अगं पाकिट पाकिट माझ्या खिशातलं पाकिट दिसलं का? तुम्ही कपडे धुतले का? मग पाकिट असेल ना त्याच्यात, दिसलं काय?
असं पाकिट पाकिट हाय ना, ठेवलं मी ना, ठेवलं ठेवलं हाय पाकिट माझ्याच रूम मध्ये ठेवलं. अरे कपडे टाकायच्या वेळेस काढून घ्यायचं आपलं सामान काय आहे तर खिशातून. बरं झालं मी पाहिलं गेलं त्याच्यात तर दिसले मला. हा पैसे होते त्याच्यात, पाहून करत जा ना रे कपडे, पाहून टाकत जा ना थोडसा.
अहो आम्ही कपडे धुये नाही ते सगळं पाहिजे. आम्हाला सांगायचं काम नाही पडे आणि धंद्याचं काम नाही पडे. ते बरोबर टेबलवर ठेवून दे सर्व काही. आता माय ना लक्षातच राहिलं नाही.
हा, ठीक आहे ठीक आहे. आणि का रे रा- राणी गिनी कधी येते रे? हा कधी येते म्हणजे सांगितलं गिंगितलं नाही, फोन गिन आला असेल ना तिचा.
हा तर येईल तिच्या मतानं आता कधी येते कधी नाही काय माहित. झालं काय स्वयंपाक गिंपाक झाला, नाश्ता गिस्ता झाला का आई? हा मला भूक लागली ते बरं पटपट. आणि इथे जात आहे मग कॉलेजमध्ये, ते बरं आज लय काम आहे ते बरं.
अरे झ- झ- झालं हे करतो भात करतो दोन मिनिटात. तुले पोहे देतो ना, डब्बा बनवून देतो तुला आलू चटणी आणि पोळे घेऊन जाय आजच्या दिवस. हा आता एवढ्या सकाळी सकाळी उठणं झालं नाही माझ्याकडून आणि माझ्या लक्षातही राहिलं नाही बापा. हा एक तर टाइम असा होते रे स- सागर लवकर का लवकर लवकर टाइम जाते माहीतच पडत नाही. भात देतो मी लव- तुले आलू चटणी आणि पोळ्या आणि तुले पोहे देतो आणू. पोहे झालेच आहे म्हणा.
आलू चटणी आलू चटणी तुम्ही खात नाही वा, आणि मला आलू चटणी आवडतही नाही, दुसरं काही बनवलं आहे.
हो खाय ना मग आजच्या दिवस, आजच्या दिवस खाय, मग संध्याकाळी आजपासून उद्यापासून ना संध्याकाळीच तयारी करून ठेवत जाईन ना. त्या भाजीची माझीची माझ्या लक्षातच राहिलं नाही रे. खाय ना मा, आजच्या दिवस कस कसं मस आजच्या दिवस खाय मा. आता वेळेवर हाय नाही ना काही, आणि तोडा दे शेंगा मेंगा तोडा दे, वेळ लागते मा. आता करायचं म्हटलं तर आलू भरे उकडून ठेवले मी ना, आलू झाले उकडले, लवकर देतो.
बरं दे काही दे, पण पट- पटकन मला नाश्ता दे आणि डबा असेल तर दे, नसेल तर राहू दे लागेल आजचे दिवस, पण लवकर लवकर वेळ झाला हो, मला लय वेळ झाला. आई राणी गेली ना सर कामच बिघडलो.
बाई, पटपट करून देतो ह्या पोट्ट्याचं, पटपट करून देतो, बाकी राहू देतो लगेच, बाकी नंतर करत राहतो, पहिले ह्या पोट्ट्यात देतो बापा करू.
माय माय सासू तिकडे बसली बाई उन्हात. आ मी म्हणत होती का यायले अर्चना बाईले डबा गिबा बनवून द्या लागते का काय का बा म्हटलं, आता रेल्वेत जा जाते तर द्या लागन थोडंसं, नाही तर काही बनवू. हा थोडीशी सोल्याची चटणी बनवून देतो आणि दोन तीन पोळ्या टाकून देतो सोबत, असो डब्बा त्याच्यावाल्या खाले. अं, जाऊ दे.
अ बबिता, अय बबिता,
माय बाई ये ना व, बस ना व, बोल ना, काय म्हणतं, काय झालं?
सूरजले नाही का साडी आणायला सांगितली, त्यानं काही आणलीच नाही, त्याला काही आठवण राहिलीच नाही, बिचार गेलोच नाही. हा आता का नाही त्या याच्या दुकानातून नाही का वैद्याच्या, हा तर गावात नाही का तो येते त्याच्या जोडून घेतली बिचारे आता. हा अं, तर आज आला तर काल संध्याकाळी मी काही तिले साडी दिली नाही त्या नंदेले, काऊन का होतीच नाही ना घरी, ऐऱ्यातली चांगली वाटत नाही ते आले. तर आता नाही का त्या वैद्याच्या घरी जाऊन आणला मी. हा तर एक साडी घेतली तिच्यासाठी, त्या नंदेसाठी. कुठं आहे ते?
हो माय साडी तर मस्त आहे हो बाई. हा भली खास आहे हो साडी तर. एवढी होती होय हो बाई. हा निर्मला बाई, कलर गिलर खूपच मस्त आहे हो याचा तर, भारी आहे हो साडी तर.
अव अन उधारीत घेतली, पाचशे रुपये दिले त्याले, तर मी म्हटलं त्याले दे म्हटलं सहाशे रुपयाची, नाहीच म्हणे तो, नाहीच म्हणे, सहाशे रुपयाची देतच नाही म्हणे, तर साडेसातशे रुपयाची लावली. मी म्हटलं जाऊ दे आता, काय शंभर दीडशे रुपयांना इकडं तिकडं पाहायची आहे म्हटलं, जाऊ दे म्हटलं, दे बापा म्हटलं. पाचशे रुपये दिले, बाकीचे अडीचशे रुपये देत बशीन आता कधी.
एवढ्या महागाची कायले तरी घेतली हो? घेतली ना मी ना साडी बाराशे रुपयाची तिले चांगलीवाली घेतली ना, आणली ना. अं, या तिच्यावाल्या भावानंच आणली, आपल्या पिंकीच्या बापानं. मी नाही म्हणलं होतं तिले दुकानात, पण मग पिंकीचे बाबा म्हणे मी सांगतो म्हणे जाऊ दे, तर आणली. भावानं आणलेली बरोबर आवडली तिले. मी जर आणली असती ना माया माताना तर आवडली नसती तिले, भावानं आणलेली आवडली.
घालायला लावून त्या नंदेल हे वाली. आंघोळ मांगोळ केली का?
गेली गेली आंघोळ करायला गेली. मी थोडंसं दोन पोळ्या टाकतो म्हटलं, दोन तीन पोळ्या जेवण घेऊन झालं आहे त्याच्यावाला, निघा ना आता थोड्या वेळानं. हा माय निर्मलाबाई, काय काय झालं हो निर्मलाबाई? भेटायला आल्या का हो मले? आता निघतोच हो मी, आता तुमच्या घराकडे येतच होती मी आता भेटाले.
अर्चना या बरं इकडे या, या अर्चना बाई इकडे या बरं.
काय झालं जी निर्मलाबाई? आजी बस ना, आल्याबरोबर उभेच राहता का आता? थोड्या काळा निघायचंच आहे मले. बसा. माझ्यासाठी आणली गळ्या साडी, मस्त दिसून राहिली साडी गिडी, भारी आहे.
बबिता हळद कुंकू आण बरं, येले हळद कुंकू लावतो थोडस आणि घालून जाते ती बाई ही साडी. पिको फॉल मी ना आता अर्जंट मध्ये.
ते त्या पोरीले करायला लावली. एक घराजवळची पोरगी आहे, करते ते, तर तिले एकाने वीस रुपये जास्त दिले बिचारीले, दिलं वेळेवर करून तिनं.
<laughs> कायले तरी घेतली जी निर्मलाबाई? हा कायले घेतली? घेतली ना माझ्या भावाने एक साडी. हा राहू द्या लागत होती.
नाही जी, बरं नाही वाटत. पहिल्याच वेळेस आले तुम्ही आमच्या गावात. आणो बाई, आ बबिता आण बरं हळद कुंकू आण बरं, आणि घालून जा जा ही वाली साडी, आ घालून जा.
बरं बापा, आता तुम्ही एवढ्या यानच म्हणून राहिले, घालून जा. आणि चांगली आहे साडी गिडी, घालतो ना घालतो. मस्त साडी आहे माई ही वाली. हा माझ्या भावानं आणली, त्याच्यापेक्षा चांगली दिसून राहिली. पोतगीत मस्त आहे बाई ह्या साडीचा, एक नंबर पोत वाटून राहिला ह्या साडीचा. घालून जातो बापा मी आज हे. मस्त वाटून राहिली मला साडी, खरंच मस्त आहे. कलर गिलर, हा निर्मलाबाईची चॉईस तर मस्त आहे.
आवडली का जी बाई साडी? आवडली? आ हो जी. अं, अर्चना बाई साडी आवडली का तुम्हाला? का बदलून देऊ दुसरी? याच्यात हिरवा कलर आहे एक आणि एक काळा कलर आहे, पण मला हेच आवडली बा.
नाही नाही नाही, चांगली आहे, हे बी चांगली आहे. हिरवा कलर जास्तच बजबज दिसत होता आणि काळा कलर तर माझ्याजवळ लय साड्या आहे जी काळ्या काळ्या कलरच्या. हे बरी आहे, बरी आहे, राहू द्या, हेच हेच बरी आहे, नका बदलून देऊ.
पा हे हळद कुंकू आणायला गेली का काय आणायला गेली वा? कुठं गेली वा तू हळद कुंकू का आणायला? बबिते, हाय बबिते.
बाई दिसूनच नाही राहिलं, हे पोट्टी नुसती खेळत राहते ना आ भांडुल्यात, आणि कुठं ठेवलं आणि कुठं नाही ते. आ ताट पाय तर थांब थांब, दिसलं दिसलं.
आण मग पटकन आण, आण लवकर, मला घरी जायचं आहे वा. तुम्ही कधी चालले हो बाई? व निघून राहिले का आता अर्चना बाई?
हो जी, आता निघतोस. आता माझी आंघोळ पाणी झाली आणि बाबांले म्हणतो चाल म्हणतो, इथून ऑटो करा लागत नाही स्पेशल रेल्वे स्टेशनवर.
नाही जी, याटो गिटो नाही, सीटा लागते इथं, लवकर लागते रेल्वे स्टेशनले लागून जाईल. आणि थांबतो मग मी थोडंसं तुम्ही जाईपर्यंत. आता आता जात नाही मग मी घरी. हा नाही तर मग अजून जा ना अजून या. आता तुम्ही आता चालल्यास म्हणता तर थांबून जातो मग, नाही तर तुम्ही चालल्या जा ना अजून.
बरं बरं, <laughs> साडी घ्यायची काही गरज नव्हती जी तुम्हाला निर्मलाबाई, <laughs> जाऊ दे आता घेतली तर.
कायची बोलून राहिली हो तुले राणी? हा दोन दिवस झाले आईले मांग लागली, जाणवर राणीले बोलून आणणं आई, जाणवर राणीले पा आणणं बोलून. आ आणि आई म्हणते हो येते हो येते, आणि तू येऊनच नाही राहिली. आ दोन दिवस झाले. असं काय बापा, काय कोणता राग आला हो तुले? आ मायावाला माय काम होय का हो बोलवणं? आ आणि तू तुले आले पाहिजे आता माय पोरगी पाहिले. आ आणि तू आलीच नाही, गावात आली दोन दिवस झाले तर. आ हो हो, राणी लयच बापा तू लग्न झालं तर बापा बापा एवढी गरबात केली, मैत्रीणच्या घरी आले तिला निमंत्रण द्या लागते. वा रे वा.
<laughs> मग निमंत्रण द्या नाही लागन तर काय? आता काय मी इथं राहतो काय? लग्न झालं ना आता मायवाला, मला बोलवाच लागन बाई तुले.
आणि माया लग्न नाही झालं का? तेच झालं का लग्न? हा माया लग्न नाही झालं?
झालं ना तुझे बी, पण ते गावात झालं, माय परगावी झालं. मग मी पाहुणीन झाली या गावची, तर तुले मला बोलवाच लागन.
टोला मारून राहिली का मला राणे आ ते गावात झालं माय परगावी झालं करून राहिली. हा.
नाही व, तुले काय टोला मारू बिचारे. अहो मला वेळच नाही भेटला. आ आली तर दोन दिवस झाले, आईले का नाही भांडे गिंडे घासू लागले. आ आणि एवढे मोठे भांडे काढले तिनं, बाई करू लाग म्हणे मले. तिला भांडे घासू लागले, कपडे धुवू लागले, थंडी थंडी. आणि मग दोघी जणी मग थकून जाव. आ, आई दोन तीन दिवस झाले आता घरीच होती आणि आताही घरीच आहे. तर मी म्हटलं आज जाईन उद्या जाईन अशी करून वेळच होऊन राहिला. आज आली बिचारे.
आल्याबरोबर ते आईला तुला कामाला लावलं का हो राणे? हो व? तिथं तर मस्त नोकरी ना असून त्या घरी नाही. हा, भांडेवाली कपडेवाली. हा, इथं आल्यावर मायच्या घरी काम करावं लागते तुले नाही राणे?
अहो कुठं हो बिचारे, काय तू बी आता राणे. अहो सारे कामं मिस करतो बिचारे तिथंही बी, मग तिथंही मिस करतो. एवढं करू नाही बिचारे, नावच नाही हो मायवाला.
आमा लेक्चरर आहे ना ते नवरा, मग एखादी कामाली ठेवली नाही का भांडे कपडेवाल्याले?
हम्म माय सासू ठेवू देते बाई, माय सासू नाही ठेवू देत. लेक्चरर असो माय नवरा का काही असो, माय सासू नाही ठेवू देत. माय सासू ठेवलं गेवलं ना बस, रोज आम्हाला जेवू नाही द्यायची वय ते. जेवतानी खावतानी तेच म्हणायची बाई, नेट लागते नेट लागते. पहिलेच तर मी एवढं सगळं करून मले कटकट लावते माया मांग माय सासू. आणि एखादी जर कपडे भांडेवाली लावली तर बस झालं बाप्पा. आ त्याच्यापेक्षा काय ले. आणि लावतही नाही माया नवरा. माया नवरा तसाही मोठा चिकट आहे बिचारे, लावत नाही. आ तुले म्हणते चार जणाचे कामं म्हणते, माया नवराच म्हणते बिचारे, माय सासू जाऊ दे, चार जणाचे कामं जास्त होते का म्हणते.
असं हो का हो? मी म्हटलं त्या घरी कामाली गी असन बा, मला काय माहित. काय म्हणते माय भाऊजी सागरजी काय म्हणते?
काही नाही, हाय सगळे बरोबर बरोबर आहे.
तू राणे पहिल्या वेळेस आली होती तुला खुश दिसत होती, आणि आता काऊन तर तू खुश नाही दिसत हो? काऊन काय झालं हो राणे? काय झालं का? भाऊजी चांगले वागत नाही का? पहिल्याच्या सारखंच आहे काय का बाप्पा? हा तसं गिसं नको होऊ देऊ म्हणा.
नाही नाही, एकदम तसं गिसं नाही आहे. माय नवरा हाय गे बरा, एवढाही काही हे नाही आहे, बरं आहे. पण ते आता थोडंफार राहते, पण न मी ना आता तुले सांगतो राणे, जाऊ दे, मी ना टेन्शनच घेत नाही बिचारे आता. तू येवाला पाहून मी नाही बी लव्ह मॅरेज केलं बिचारे. माय बाबा नाही का आली तवांपासूनचे माझ्याकडे पाहते, एक नजर पाहत जाते, एकड्या नजरेने पाहत जाते बिचारे, पण बोलत नाही माय बाबा. आ काही म्हणलंही नाही ना बोललेही नाही बिचारे मले. आ लव्ह मॅरेजचं केलं मी ना, पण तुझ्यासारखं नाही आहे बाई, सूरज लय चांगला आहे. आणि निर्मला काकू बी खूप मस्त आहे बाई तुझ्यावाल्या. हा खूप मस्त सासू भेटली तुले, सासू सासरे. माय सासरा चांगला आहे, पण माई हे सासू नाही का कधी कधी नाही का खूप चांगली वागते आणि कधी कधी नाही झटके आल्यावानीच करते बिचारे, लढवून सोडते हो मला रान हे सु रोशने.
हो थोडं ते बरं आहे म्हणा, माई सासू गिसू बरी आहे, तेवढी काही हे नाही आहे, किटकिट किटकिट लावत गिवत नाही म्हणा, पण मग कधी कधी होते सामचंही बी.
पण तेवढ्या भार नाही आहे ना त्यावाल्या, तेवढ्या भार कुठं आहे, समजून घेते निर्मला काकू.
बरं जाऊ दे आता, बस माझ्या पोरीले गिरीले पाहिलं नाही तू ना?
आण तर बाहेर तिले आवाज इथं नाही येऊन राहिला हो तिचा आला, कुठं आहे व?
झोपली आहे बिचारे, रात्रभर जाग होते आणि दिवसा मस्त झोपते बिचारे ते वाली टिंगरी.
<laughs> हो का हो, तसेच राहते लहान लेकरं. काकू कुठं गेले? अहो बाई कपडे धुतले हो आता, केवढे मोठे टिंगरीचे धुतले, हिचे धुतले, माये आ रोशनाचे, त्याचे बाबाचे, सगळ्याचे कपडे धुतले बिचारे. आता स्वयंपाक पाणी हे झाला हा बस तुमचा तू आवाज येऊन राहिला होता हा, पण मी म्हटलं आता पहिले कपडे घेऊन येतो, धुवून घेतो, वाई टाकतो आणि मग बोलतो म्हटलं ह्या पोरीसोबत. बाई कशी आहे हो बाई राणी? बस बाई तुले चाय गी बनवतो ना, पोहे चाय, बस मी चाय मांडतो आणि पोहे बनवतो त्यासाठी. हो राहू द्या जी, पहिलेच तुम्ही कामं करू करू लय थकता, राहू द्या आता ह्यावेळेस नाही कधी पोहे बनवता, मला तसे तुमच्या हातचे पोहे आवडते, पण आता नका बनवू, कारण की मी आता जेवण करून आली, राहू द्या. आणि तुम्ही थकता काम करू करू हा, आता डिलिव्हरीचं कमी काम निघते, राहू द्या राहू द्या, कधी बी येईन ना तर कधी खाईन. नाही व राणी तसं काही नाही, आता थकतो तर थकतो माय, देतो ना थोडेसे बनवून त्यापुरते, तुला आवडते ना बाई माझ्या हातचे देतो ना. नाही जी नाही जी काकू, मी जेवली जी काकू, जेवण करून आली, आता राहू द्या, हाय तसे मी दोन चार दिवस इथं. हो का बाई, बरं आहे बरं आहे. <laughs> हां राय मग दोन चार दिवस राय, पंधरा दिवस राय चांगली. नाही जी काकू बोली ना आली मी, हा बोली केली सागरजी सोबत, आठ दिवसही नाही चार दिवस राहतो म्हटलं, तीन चार दिवस नाही येतो म्हटलं वापेस, पंधरा दिवस राहिली गेली तर बस झालं, ते तर हाकलूनच द्यायचे होय मला घरी. अमाय बाई हो का? <laughs> बरं बापा ते या मतानं.
अय हे चंदा, अय चंदा, चंदा वा
बबिता काकू आवाज देत आहे चंदा काकू तुम्हाला. हो आला तसंही बाई मला आवाज, जातो ना मी, काय म्हणते तर पाहतो बाई. हे काय झालं हो बबिता, काय झालं, काय म्हणतो तू? आ
हो तुले म्हटलं बाईनं निर्मला बाईनं बोलावलं. आ आता माई ननद गेली का नाही मग आणि तर जातानी ते सोडू आले आलती मग, हा सार करायला आलती माईवाली बहीण निर्मला बाई, तर म्हणे तू जाशील म्हणे चंदाच्या इकडं तर तिले सांग म्हणे वेळ भेटला तर माझ्या घरी आले, काम असन त्यासोबत काही, तर तुले बोलावलं तिनं.
तुझी ननद गेली काय हो? आ लवकर गेली व, त्या दिवशी बोलावलं होतं बाई चाय प्याले, भली बडबड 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 करी होती वाली ननद. हा भल्लीच साबरी आहे बापा तुझी ननद.
हो गेली व गेली ना, काहून त्या घरी आली तर जास्तच बडबड करत होती का काय? हा तिला सवयच आहे बिचार तशी. हो करे. आणि साडी गिडी घ्या घेतली नाही का हो तिले मग बबिता? मी म्हटलं बिचारे थोडंसं एखादी ब्लाऊज पीस न शर्टचा पीस देईन म्हटलं बाई, पण कधी गेली तर माहीतही नाही हो मला. हा बरं नाही वाटत. त्या दिवशी चहा प्यायला आलते तर देईन म्हणलं, तर ह्या पुट्टीच्या पुट्टी सुटली मंदात, तर राहिलं. तर आता जायच्या वेळेस देईन म्हटलं, मला सांगितलंही नाही हो थोडंसं. आ जायच्या वेळेस का चालली का काही का काही तुझी ननद म्हणून. अहो वेळच नाही भेटला, आई आले जाऊ दे ना. घेतली ना साडी, मी नाही घेतली, बाई नाही घेतली, मग काय सगळ्यांनी घेतलंच पाहिजे. निर्मला बाई नाही घेतली का? हो ना, निर्मला बाई नाही मस्त साडी घेतली साडेसातशे रुपयाची तिले. अमाय बाई हो का? अं, घेणारच बाई आता, ते पैसेवाले आहे, माझ्याकडून नाही झाली बाई घेणं. मी म्हटलं एखादी ब्लाऊज पीस देईन बा आणि शर्ट पीस देऊन देईन म्हटलं, आणि हळद कुंकू लावून देईन बा म्हटलं थोडंसं, पण आता ते नाही झालं करणं. जाऊ दे, दे सोडून, गेली ते आता. आणि तुले बाई बोलवत होती ना बा, हा बाई बोलवे ना मला सांगितलं आणि तिले तिले सांगजो म्हणे माय निरोप. अहो पण निरोप सांगजो म्हणे, मला वेळ तरी भेटते का हो बाई बबिता? आता दिवसभर माय मागं कामं कामं पाय. आताच कपडे धुतले मी ना, आताच कपडे धुतले, अजून केवढे मोठे भांडे पडले आहे तिकडं. आ आणि कुठं होते हो माझ्याकडून जाणं हो बिचारे हो. हे अंताई आली. अमाय राणी आली ना हो इकडं, आ त्या घरी चंदा आ, आली ना हो, आली ना, बसले आहे तिकडं सोप्यावर त्या. हाय ना, का ना काही नाही, वैद्याच्या घरी नेतो म्हणलं तिले बिचारे, साडी माडी पाहिले चल म्हणत होती. असं असं आहे ना अंदर बसलेली, पाय ना बोला. अरे हाय बाई लय घाई, तुम्हाला सांगतो आ ना, मायवाले चॅनलले सबस्क्राईब लवकरात लवकर करा बापा तुम्ही. आ तुम्ही करून नाही राहिले. आ व्हिडिओ आवडत नाही का तुम्हाला आमचावाला? आ हो जी, आ, लवकरात लवकर सबस्क्राईब कर ना, लव मदत होते ती मायवाली लवकर लवकर जर झाले तर. आ लवकरात लवकर करा आणि सबस्क्राईब, व्हिडिओ पहा. आ आणि तुमच्या चॅनलवर मायवाले व्हिडिओ यासाठी ना लवकर लवकर सबस्क्राईब करा. आ मला ना प्रेरणा भेटते मग. आ आणि चांगलं वाटते मग लवकर सबस्क्राईब केलं तर, आणि मग प्रोत्साहन मिळते, हिंमत येते मग अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवायची. आ करा बापा सबस्क्राईब. आ ठेवतो आता, उद्या मग ह्याच अं, उद्या मग येईन माझा व्हिडिओ तर बघ जा मग. हा पण सबस्क्राईब करा नक्की तुमच्या चॅनलवर यासाठी.